मैत्रिणीनो, असा कुरकुरीत पोह्याचा चिवडा बघून सुटलंय ना तोंडाला पाणी. चला तर मग बघूया त्याचं साहित्य आणि कृती. पोह्या चिवड्यासाठी साहित्य आणायला पिशवी घेऊन बाहेर जायची काही गरज नाही, सगळं साहित्य घरातलंच आहे. शेंगदाणे, खोबरे, डाळवे, हिरवी मिरची, काजूचे तुकडे जर आवडत असतील तर, हळद, मीठ, धने पावडर आणि कढीपत्ता. आणि पातळ पोहे लागणार आहेत बरं का. पोह्यासाठी जे पातळ पोहे आपण वापरणार आहोत ते लगेच कधी भाजायला घ्यायचे नाहीत, कारण ते आधीच थोडेसे मॉइश्चरमुळं सादळलेले असतात. आपण जर तसेच भाजायला घेतले, भाजताना हे पोहे किणी आकसतात. घाबरू नका, सुगरण टिप्स देणारच आहे. तर हे पोहे भाजताना आकसू नयेत म्हणून आपण काय करायचं, पोहे करण्याआधी या पोह्यांना दोन तीन तास छान उन्हात टाकायचं आणि मग लगेच चिवडा करायला घ्यायचा. मग भाजतानाही ती अगदी लगेच कुरकुरीत होतात आणि लवकर भाजले जातात. सर्व टिप्स मी सांगणार आहेच, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे पातळ पोहे आपण जाडबुडाच्या कढईत छान भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवायची, जास्त हायही नको आणि लोही नको. पोहे भाजताना यात आपण थोडेसे दोन तीन चमचे तेल आणि अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत. अशा प्रकारे भाजताना मीठ टाकल्यामुळं पोह्याला गरम होऊन सर्व बाजूने छान मीठ लागते आणि टेस्टीही लागतात. पण नंतर फोडणीत मीठ मात्र थोडंसं कमी घालायचं. तेलही आपण जास्त वापरत नाही, तेलही कमी तेलामध्ये हे छान पोहे भाजून घ्यायचे. हे पोहे तुम्ही जितके छान भाजाल तेवढा चिवडा कुरकुरीत राहतो. अगदी दोन महिने हा चिवडा काचेच्या भरणीत स्टोअर केला तर कुरकुरीत राहतो, अजिबात नरम पडत नाही आणि टेस्ट तर अगदी अफलातूनच. पोहे भाजले की एकदम पारदर्शक दिसतात, मग ओळखायचं पोहे भाजून झालेत. आता कढईत मी तेल छान कडकडीत गरम केले आहे. त्यात अशा प्रकारे काप केलेले खोबरे आपण तळून घेणार आहोत. खोबर पण लो फ्लेमवरच तळायचं बरं का, कारण खोबर आधीच काप केलेला असल्यामुळे तो लगेच करपतो आणि मग करपलेले खोबरे चिवड्यात अजिबात चांगले लागत नाही. आता हे तळलेले खोबरे आपण एका ताटात काढून घ्यायचे आहे. हे पोह्यात आत्ताच अजिबात मिसळायचे नाही, याचे कारण मी शेवटीला सांगणारच आहे. शेंगदाणे या प्रकारेच मी न करपवता छान करपूस भाजून घेतले आहेत. त्यानंतर काजूही आपण यात भाजून घेऊयात आणि सगळ्यात शेवटी आपण यात कढीपत्ता टाकला आहे, तोही छान भाजून घेऊयात. पण व हे सर्व साहित्य आपण एका बाजूला एका ताटातच काढणार आहोत. पोह्यावर आपण काहीही टाकलेलं नाही. आपण या चुका टाळूयात आणि कुरकुरीत पोहे बनवूयात बरं का. सुगरण सर्व काही सांगणारच आहे, फक्त फॉलो करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता कढीपत्ता तळून झाला की आपण फोडणीपुरतंच तेल या कढईत ठेवणार आहोत आणि मग टाकणार आहोत हिरवी मिरची.
भरपूर तेलामध्ये हिरवी मिरची टाकायची नाही. आता म्हणाल ही सुगरण करते तरी काय? अहो घाबरू नका. जेवढं फोडणीसाठी तेल पाहिजे तेवढ्याच जर आपण मिरची तळली आणि ती मिरची त्या पोह्यात न टाकता बाजूला ठेवली तर त्यामुळं होतं काय, चिव ही मिरची तळलेली असली तरी त्यात थोडंसं मॉइश्चर असतं आणि त्यामुळं चिवडा नरम पडण्याची शक्यता असते. आता मिरची तळलेल्याच तेलामध्ये आपण फोडणी केल्यामुळं हा चिवडा तिखट तर होतो पण अजिबात सादळत नाही. आपण ही तळलेली मिरची अजिबात पोह्यात टाकणार नाही आहोत, पण चिवडा मात्र अगदी झणझणीत होणार, कारण आपण तळलेल्या तेलामध्येच फोडणी करणार आहोत. म्हणून तळणीतलं थोडंसं तेल काढून फोडणीपुरत्या तेलामध्येच आपण मिरची तळून घेतली आहे. आता ही तळलेली मिरची आपण साईडला एका ताटात काढून घेऊयात. आता म्हणाल अशी जर वेस्ट केली मिरची तर सासूबाई ओरडतील की. ही मिरची काय आपण टाकून नाही द्यायची बरं का. लसूण जिरे मीठ टाकायचे, ठसा ठसा ठेसून मस्त झणझणीत ठेसा होतो आणि घालायचा की सासूबाईंना खाऊ. या भाजलेल्या पोह्यामध्ये टाकायची आहे धण्याची पावडर, त्यामुळे पोह्याला अगदी भन्नाट टेस्ट येते बरं का. आता ही धने पावडर आपण तेलात टाकणार नाही आहोत, कारण ही धने पावडर भरपूर असते आणि सर्व तेल ह्यात शोषले जाते, त्यामुळे पोह्यांना लागण्यासाठी तेल कमीच पडते. त्यामुळे कमी तेलामध्ये मस्त चिवडा करण्यासाठी धने पावडर आणि साखर यातच मिसळायची आहे. साखर पण तेलात टाकायची नाही, ती पण लगेच ब्राऊन होते आणि वेगळीच लागते. यात साखर टाकल्यामुळे हळदीचा रंग त्या चिवड्याला मस्त येतो. नंतर जर आपण फोडणीनंतर जर साखर टाकली तर चिवडा पांढरट होतो. त्यामुळे चिवड्याचा रंग मस्त येण्यासाठी धने पावडर साखर आधीच टाकून घ्यायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता अशा प्रकारे चिवडा बनवताना बघून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटत असेल की आता ही करते काय. घाबरू नका, सुगरण परफेक्ट चिवडा शिकवणार. म्हणाल इतके दिवस होतीस कुठं बाई तू. आता मस्त तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यात टाकायचं जिरे मोहरी आणि गॅस करायचा बंद. आता म्हणाल कसला चिवडा शिकवणार आहे काय माहीत. आणि हे तेल पाच मिनिट थोडेसे गार होऊ द्यायचे आणि मग यात नंतर आपण टाकणार आहोत हळद आणि मीठ. पण जर आपण कडकडीत तेलामध्ये हळद टाकली तर ती थोडीशी करपते आणि होतं काय, चिवडा पिवळा धमक होतच नाही, तिचा रंग थोडासा डल पडतो. मग थोडंसं गार तेलामध्ये टाकलं तर हळदीचा रंग पिवळा धमक होतो आणि हळद करपतही नाही. करवट चिवडा लागण्याचं कारण हेच की हळद तिखट जेव्हा आपण टाकतो ते एकदम कडकडीत तेलात टाकतो आणि ते करपतात आणि जरा करवट चिवडा लागतो, टेस्ट त्याची जातेच बरं का.
आता हे हळद मीठ टाकलेलं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि आता हे आपण टाकूयात पोह्यावर. आता हे छान पोह्यावर फोडणी टाकून घेतली आहे. आता ती थोडीशी मिसळून घ्यायची. म्हणाल सुगरण काय शेंगदाणे खोबरं टाकायची विसरली की काय, तर विसरलेली अजिबात नाही बरं का. आता आपण हे पोहे मस्त मिक्स करून घ्यायचे थोडेसे आणि लगेच मग तळलेलं सगळं जिन्नस टाकायचं. तळलेलं सर्व जिन्नस जर आधीच पोह्यावर टाकलं तर कढीपत्ता खोबरं याला सगळं मीठ हळद लागतं आणि ते पोह्यात नीट मिक्स होत नाही. त्यामुळं हे आपण नंतर थोडंसं मिक्स करून टाकलं की ती चिवड्याला सगळ्यांना व्यवस्थित लागतं. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे. पोहे अगदी कमी तेलामध्ये हा चिवडा होतो. भाजताना थोडे तेल टाकल्यामुळे आपल्याला फोडणीला थोडे कमीच तेल घ्यायचे आहे. असा कुरकुरीत झणझणीत मस्त चिवडा तयार झाला आहे. आणि सर्व टिप्स फॉलो केल्या तर हा दोन महिने अजिबात नरम पडत नाही. आणि मिरची तळलेल्याच तेलामध्ये आपण फोडणी केल्यामुळे मिरची न टाकताही चिवडा अगदी तिखट होतो. असा मस्त कुरकुरीत चिवडा बनवून बघा. आवडला तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हं लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.